चलो मस्त फिरवते यांना. एक चप्पल छोट्या मुलांसाठी साडी बघा, साडी बघ केवढी छान वाटते. प्राईज बघा जरा केवढी आहे. <laughs> प्राईज बघायची ह्याच्यावर प्राईज बघा, ही गुलाबी कलरची पण ह्याच्यावर प्राईज बघा किती
वर करून बघू. प्राइस वगैरे
घेतलेला आहे घड्याळ या शॉपमधनं टायटनचा. कुठल्या कंपनीचा आहे हो?
इसमें अलार्म भी है क्या? ये वॉच में अलार्म भी है क्या?
बघू तुम्हाला दाखवते. गौरांसाठी तर नुसतेच घेत होते.
हाँ घेऊ तो एक असलं घड़ी.
कशाला
नहीं नहीं, वो बोले बच्चे को लेके वो जाके नहीं पहनेगा तो फिर वैसे पड़े रहेगा.
बच्चे? अरे बाबा, आज फ्रेंडशिप डे आहे.
तो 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 तो
सगळ्या रस्त्यावरचे पकडा.
काय?
आज फ्रेंडशिप डे आहे.
हा, फ्रेंडशिप डे.
नाही तुला का?
दादू बघू,
हा, थांब ना, देते, देते, देते.
तू नाही बांधला मग गौरांशला?
गवळ्यातला दोन दोन बांधताय की.
हा,
गवळ्यातल्या दोन दोन बांधताय.
आणि तू? हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर वाजलेत बघा किती, 10 वाजून 5 मिनटं झालेत आणि आता मी देवपूजा करायला घेते जरा थोडी. म्हणजे बोलले ना मी काल जशी की मी 9:30पर्यंत उठते, तर आता उठली, आंघोळीला गेली, म्हणजे केस वगैरे धुवून घेतली. खूप घाण झालेली म्हणून मी काल ना केसांना तेल लावून ठेवलेलं, मी जे लावते ते, तर ते लावून मग काय बोलतात केस धुतली आणि आता पटकन पूजा करून घेते. आज अभिषेक करायचा आहे, म्हणजे आज रविवार असल्यामुळं मी अभिषेक करते. खंडोबा वगैरे आहे आमच्या इथे. तर बाळ झोपलं आहे, गौरांश उठून गेला. आईंनी काय जवळा चपाती का काहीतरी बनवलं आहे, तर ते बाबांनी त्याने दोघांचा नाश्ता झाला आहे. आणि मी आता पटकन पूजा करते, कारण मग पूजा करता करता ना अर्धा तास जातो. तर मग ते काय बोलतात ते येतील ना आंघोळी करायला, पण त्या 10:30 10:45 वाजता येतात. आता आईंची सुद्धा नाही झाली आंघोळ अजून. आता आई भांडी घासतात आणि मग आंघोळीला जातील. तोपर्यंत माझी पूजा करते मी, मग त्या मंदिरात जातील. मग तोपर्यंत इकडं याची आंघोळ होईल. आणि आज आहे संडे, तर बघूया. हे यांनी सुद्धा सुट्टी घेतलेली. आणि माझी केस दाखवते सांगा तुम्हाला, वाढलेत. आता कोणतरी पाठीमागून दाखवले पाहिजे. आता का एक मिनिट.
चला पूजा करून घेते. देवारात सगळं हे झालंय असं. मी आता काढले देव आणि आज अभिषेक करायचं मस्त. देवाला इथं घासायचं हे. हे किती होतंय बघू शकता, झालेलं आहे पूजा. बघा, हे सगळं वरचं घासलं मी, काळं काळं झालेलं ना, आता एकदम वरचं ते नाही, आणि हे एवढं झालेलं सगळं घासून काढलं, खालचं सुद्धा घासलं काढलं. आणि त्याच्यानंतर ही अशी पूजा, दिवा वगैरे घासला आज मस्त की आज पूजा झालेली आहे. अशी रांगोळी काढल्यावर एक वेगळाच लुक येतो आहे ना, मस्त वाटते. आता चहा चपाती खाऊन घेते. इकडं बाळाची आंघोळ चालली. पर्यंत आपली बहीण नाही इथून पर्यंत. चल हात जोड.
सगळ्या करू राखी
भावा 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 भावानी बांधा मस्त. धर.
मला भरपूर सारी राखी घ्यायची आणि त्याला पण भरपूर सारे डेंडू घ्यायचे.
हात जोड. चल चल चल, गौरांच्या जेव्हा पकड, चल मला लादे बसायचे. हात जोड.
मी त्या राखेला एकदा पण नाही काढणार.
वक्रतुंड.
खेळण्याच्या राखेला नाही काढत जातात.
ओके, आता पूजा करा.
देवांच्या राखेला काढायचे.
वक्रतुंड.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व काय सुसर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझे बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया मागाचे
उंदीर मामा की.
जय.
ओम भूर्भुवः स्वः
भूभुस्वादते तूरे भर्गो देव सतीमही यो
धियो यो न प्रचोदयात. असं नीट बोल.
भूभुवस्वा ते तूरे
भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात.
यो न प्रचोदयात.
बाई, आईने घेतल्या त्या पण छान आहेत. बघा,
कोणत्या? अरे बघू ना.
आईने आईंच्या भावांसाठी घेतल्या. ठेव ते दोन आणि एक गोंडे घेतलेत देवांना बांधायला.
बालासाठी पण घेतले का?
हां, चला मला लादे बसू दे. वाजले 12.
मी बाळासाठी ना पिंक कलरचं घेतो.
ते नंतर काढ. ठेव.
मी बाळासाठी पिंक कलरचा गेला आणि
ठेव चल. अरे बाबा, आज फ्रेंडशिप डे आहे.
तो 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 तो
सगळ्या रस्त्यावरचे पकडा.
काय?
आज फ्रेंडशिप डे आहे.
हा, फ्रेंडशिप डे.
नाही तुला का?
दादू बघू,
हा, थांब ना,
तू नाही बांधला मग गौरांशला?
गवळ्यातला दोन दोन बांधताय की.
आ
गवळ्यातल्या दोन दोन बांधताय की.
आणि तू तू
माझ्याकडे आहे हे. हे पकड. हा.
भिजताय ग. हॅपी फ्रेंडशिप डे बोल गौरांश. <laughs> अय्ये.
पडशील ना टाकल्या. चल बाय.
बोल. एवढा फ्रेंडशिप डे बांधला ना. अरे बापरे, सकाळी जो मी व्लॉग सुरू केला ना तो मला कंटिन्यूच करायला भेटला नाही. लादी पुसायला घेतली मी आणि सिद्धीची मम्मी आली, कारण <clears throat> आमचा जो किराणा मालचं दुकान आहे तो त्यांनी चालवायला घेतला आहे, तर त्या भाडं द्यायला आलेल्या. मग बोलत बोलत बसल्या बसल्या तिथं टाईम गेला. मग एक फक्त देवांची रूम राहिलेली लादी पुसायची, ती पुसून घेतली. त्याच्यानंतर गौरांशला जेवण, परत थोडंसं अजून गप्पा मारत बसलो आम्ही. मग गौरांशला भरवलं, कारण भरवल्याशिवाय खात नाही तो, असं दिला ना तो खूप टाईमपास करतो, म्हणून मग त्याला भरवलं. आणि मग लगेच हा उठला, याने शू केली, शी केली, हे सगळं हे त्याचं झालं का ह्याचं, हेच झालं का त्याचं, हेच करत राहिलेलो मगाशीपासून. परत खेळणी भरली, आता त्याची खेळणी सगळी काढलेली, सगळं तेच चालू होतं. त्यात कधी ना 2 वाजले माहिती नाही पडलं. मग नंतर गौरांच्या शाळेत एक मुलगा आहे तन्मय, त्याच्या मम्मीला फोन केला, असंच बोलत बसले आम्ही. परीक्षेचं आता थोडंसं हाय चालू आणि मला घरीसुद्धा जायचं आहे, म्हणून मग जरा बोलले मी त्यांच्यासोबत, कारण मी जात नाही शाळेत तर मला काय समजत नाही, म्हणजे काय चाललं काय नाही ते, म्हणून मग त्यांना फोन केलेला, त्यांच्याशी बोलत बसलो. मग बाळाला औषध पाजलं, मग झोपवलं, मग मी जेवली, केसांचा गुंता काढला. आत्ता आईसुद्धा आत्ता जेवायला बसल्या, तर वाजले किती माहिती आहे का, 2:45. मी सुद्धा आता 2:15 वाजता जेवायला बसलेले. तर जेवले वगैरे. कपाट आता मी साफ केला असता मी हा वरचा सेक्शन, पण मला व्लॉग अपलोड करायचा आहे, व्लॉग अपलोड नाही केला तर मला आता थंबनेल बनवायला लागेल, थंबनेल बनवून मग अपलोडिंगला लावायला लागेल, असा अर्धा तास त्याच्यात जातो आणि मग अपलोडिंग असं आहे सगळं ते. त्याच्यामुळं मग कपाट आता नाही साफ करत मी. बघू संध्याकाळी जायचं आहे आम्हाला घड्याळ आणायला. थोडं मला अजून एक आहे, ते आमचे कागदपत्र आहेत ते जरा ते असं काय पाऊच भेटतो ना, गौरवला ना स्कूलमधून दिलं आहे एक, तर तसा आणते मी आणि ते तसं ठेवणार आहे.
ते पण करायचं बाकी आहे. आणि गौरांसाठी फॅन इथं लावलेला आहे बघा. इथं झोपतो ना, फॅन इथं होता असा, ते इथं लावला, त्याच्यात तो साफ करायला सांगायचं आहे. काही काही गडबड गडबड सकाळी तर असं घाई असते ना, काय सांगायलाच नको. खूप घाई गडबड होते, ते व्लॉग तर शूट करायलाच नाही भेटत. आणि राख्या घेतल्या मी, आपल्या अशा साध्यामध्ये घेतल्या, कायच नव्हतं चांगलं. उलट आईंच्या चांगल्या भेटल्या आईंना 20 रुपयाला एक, माझी मला 14 रुपयाला दिली. गेल्याच डिझाईन आल्यात. मला अशी गणपतीची घ्यायची होती, गेल्या वर्षी मला छान भेटलेल्या, यावर्षी एवढ्या पाहिजे तशाने घेऊन टाकल्या मी. 5 लागतात मला तर. बाबांनीच दिले पैसे, बाबा बोलले की मी घेतो, तू घे, मी देतो पैसे. मग घेतल्या, गोंडे घेतले त्या दिवशीच आईंनी काल देवांना वगैरे. आणि मला ॲब्रो करायच्या होता, त्या ॲब्रो ना पेन्सिल लावते म्हणून अशा तरी दिसतात, पण आता मी घरी गेल्यावरच ॲब्रो करते, इथं कधीच नाही करत, कधीच. जर घरी वहिनी आहेत ना एक, त्यांनाच सांगते करायला, त्याच खूप खूप वाढल्यात. आता घरी गेल्याशिवाय काहीच नाही, आता घरी जाईल तेव्हाच ॲब्रो वगैरे. तर आता बाळ झोपले तर मी ब्लॉग अपलोड करून घेते पटकन, आणि मग बघू संध्याकाळी कड्याला आणायला जायचं आहे. तर बघा तुम्ही कोणता घड्याळ घेते मी. आई आल्या वाटतं जेवण. काय झालं माझं, बोला काहीतरी बोलायचं आहे. तर मला एक बोलायचं होतं, मी व्हिडिओ अपलोड करायच्या अगोदर बोलायला आले, मला आठवलं तर माझी एक फ्रेंड आहे प्रणाली म्हणून, ती माझे व्लॉग आवर्जून बघते. तर आज फ्रेंडशिप डे आहे, तर फ्रेंडशिप डेच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि छान वाटतं ती कमेंट वगैरे करते मला आणि व्हिडिओ बघते माझ्या, मस्त वाटतं. आम्ही पाचवीपासूनच्या आहोत, पाचवीपासून ते 12वीपर्यंत आम्ही सोबतच होतो. तर छान वाटतं मला कमेंट वगैरे केली ना ते तिने, छान वाटतं. तर ती कमेंट करत असते. मला आठवलं आता मैत्री, काय म्हणतात, मैत्री दिवस आहे आज. जसं व्हिडिओमध्ये बघितलं असेल गौरांशसोबत त्या बांधत होत्या फ्रेंडशिप बँड. तर जेवढ्या काही माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना सर्वांना मैत्रिणी दिनाच्या शुभेच्छा, फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा. ज्या नवीन मैत्रिणी आहेत, जुन्या मैत्रिणी आहेत सर्वांना, तर तुम्ही सुद्धा छान सेलिब्रेट करा. चलो मंडळी, बाळाला झोपवलं आहे. वाजले 5, 5ला 2 मिनटं म्हणजे 5 वाजलेतच. बाळाला पण झोपवलं आहे आणि आता चपात्या करून घेते, कारण भाऊंना पण कामाला जायचं आहे. आई गेलेले आहेत ताईंकडं, त्याच्यामुळे आता आई बनवतात. तर आता मी सगळ्यांना चपात्या एकदाच बनवून घेते. मला सुद्धा आता चहामध्ये खायला भेटेल. तर आणि संध्याकाळी जायचं सुद्धा आहे, तर लवकर उरकून घेते. बाळ झोपलं आहे तर पटकन. गौरांचं काम. गौरांशने माझ्यासाठी तिथं पीठ मळते. गौरांश माझ्यासाठी नारळ पाणी घेऊन आलाय काढून, बाबांनी काढलंय, आता पिऊन घेते.
असं गोल पीठ मळून घेते पटापट. चला, आलेला आहोत आम्ही चेंबूरमध्ये आणि पाठीमागे बघू शकता गर्दी अजून चालू नाही झाली. आज घड्याळाचं मुहूर्त निघालाय. चलो बघू.
वो ये घड़ा ले जाओ.
टायटन
टायटन इथे का टायटन, तिकडे का टायटॅनिक.
बुक्क बुक्क बुक्क. आता बसून देतात का नाही काय माहिती रस्त्यावर. बघा इकडं बसलेत, हे इकडं चालू केलं आता यांचं. अरे बाबा बाबा, सगळे इकडंच बसलेत काय हो? सगळे इकडंच बसलेत. आता इकडं कोण बसले की नाही काय माहिती नाही. बघू चलो. हे बघा इथं ब्लाऊज, इथून सुरुवात आहे. चप्पल पण घ्यायची आहे मला पावसाळी. आणि इथून घेणार आहोत आम्ही घड्याळ. चलो चलो पार्किंगला हे बघा कुठला घ्यायचा विचार करते.
बरोबर.
जुनावाला पण आपण इथूनच घेतलेला ना.
हा, हो हो हो.
अशा गोल्डन टाईपमध्ये पाहिजे मला. कुठला बघू?
हा,
नको.
नको.
हा
मग तो चौकन.
गोल्डन छान वाटते.
चौकन नाही तर हा समोरचा.
कुठला
हे बघ, हा खूप छान आहे.
कुठला? हा काय तरी
हम्म. हा नाही.
असं मोठा ते पाहिजे ते, हे गोल असं काढायला लावा ना.
हा, मग तो मोठा बघ पाठी आहे तो.
हे पण लेडीज आहेत का?
हा.
हां पट्टा असा अट्रॅक्टिव्ह दिसला पाहिजे पट्टा.
बोलू त्यांना. कुठला आवडला बोल ना, तो काढायला लावतो.
चला पहिलं बघून घेतो, मग बघतो कुठला घ्यायचा. घेतलेला आहे घड्याळ या शॉपमधनं टायटनचा. कुठल्या कंपनीचा आहे हो?
इसमें अलार्म भी है क्या? ये वॉच में अलार्म भी है क्या?
बघू, तुम्हाला दाखवते मी.
जोर से अलार्म बजेगा, आपको फोन स्विच ऑफ करके सो जाऊंगा.
गौरांसाठी तर नुसतेच घेत होते.
हाँ, घेऊ तो एक असलं घड़ी.
कशाला?
नहीं नहीं, वो बोलते बच्चे को लेके वो जाके नहीं पहनेगा तो फिर वैसे ही पड़े रहेगा.
बच्चे माझं कुठं ठेवलं होतं?
ते 2000.
अलार्म उठायचंय
अरे फोन स्विच ऑफ करून झोपणार रे, कटकट नाही करणार. ना ना, सकाळी 5चा लावणार.
आणि उठणार. छान. तुम्ही असे का नाही घालत?
तो इसमें डिस्काउंट कितना जरा ब्लैक में
असे मला आवडतात असे वाले. मी एक घेतले, तो पण माझं छान वाटते, मला आवडला. तिकडच्या पेक्षा इकडं थोडंसं बरं वाटलं है ना.
यो मस्त आहे घडी.
यांना असे आवडतात जी शॉक.
जोडे ते जोडे
सध्या सध्या पैसा पडून नाही, सध्या पैसा खर्च बहुत आहे. स्मार्ट हॉटस्टार, जिओ हॉटस्टारवरती उद्या शो येतोय माझा इंडियन बिगेस्ट फूडीज, नक्की बघा.
थोडीशी चालत चालत शॉपिंग करायची ना तिकडं.
आता काय नाही, तिथे पोरं रडतोय माझा.
गबरा लय घेत तर नाही हा पोरायला.
हे म्हणा नाही, मला जाऊन ते रील बनवायची आहे, ती याला द्यायची. त्यांनी टी शर्ट पाठवले एवढे चार मला.
तिथं रुमाल घ्यायचा आईला. आणि बघू जरा, चला अशी नुसती फेरी मारून लगेच यायचं.
इच्छा.
माझं दाखवते तुम्हाला घड्याळ मी, थांबा.
हाँ, तीन निकाला है.
अच्छा चलो ठीक है फिर परफेक्ट.
चार सोच रहा था तो बोले थोड़ा लूज चाहिए ना, के लिए मैंने तीन.
हाँ तो चलो, मेरे को लगा दो ही किया, नहीं चलो ठीक है.
दो में मेरे को लग रहा था लूज हो जाएगा.
ओके, नहीं आया परफेक्ट, परफेक्ट आया.
तो कड़ी देता है मैं आपको, कभी छोटा बड़ा होएगा तो डाल सकते हैं.
ओके.
8 को 5.
यायचं ती घे ना, मला पोऱ्या रडते म्हणाली घरी.
अरे लय पोराच्या काळजी करू नका. हे पावसाळी आहेत का?
अप्पा, अनोखी किड्स ஒரு கடை இருக்கு.
घेऊ का हे का एवढी उंच? हा काय हो, एवढी उंच आहे, घेऊ.
हा ये काय होतं त्याला?
छान वाटते. मेरे साईज की दिखाओ ना.
लास्ट है मैडम साइज, लास्ट साइज है वो, पैर थोड़ा आगे लो ना.
हाँ. अरे कितना आगे लूं? ये देखो.
41 का है वो.
छान चपला आहे. सेट आहेत सेट. थोडं चपला ब्लॅक नको, ही नाही बा, घुसतच नाही पेर में, घुसतच नाही पेर में.
अभी पहनो.
छान वाटते.
पैर आगे लो ये देखो, एक दो बार पहनेगा ना लूज हो जाएगा वो। 41 का साइज है, एक दो बार पहनेगा लूज हो जाएगा। जैसा वो पैर में क्या था बैठा है वैसे बैठ जाएगा ये।
एक्सक्यूज मी, मैं ना आपको वहां से बहुत
सेम सेम जोड़ी है उसका, पहनेगा तो।
चलो मस्त फिरवते यांना. एक चप्पल छोट्या मुलांसाठी झाली बघा. साडी बघ केवढी छान वाटते.
घ्यायची
हो ना. प्राइस बघा जरा केवढी आहे. <laughs> प्राइस बघायची ह्याच्यावर प्राइस बघा. ही गुलाबी कलरची पण मस्त. ह्याच्यावर प्राइस बघा किती आहे.
वर करून बघू, प्राइस बघायला कुठून बघू तिला विचारायला लागेल ना त्याला.
टॅग असेल ना, मस्त वाटतंय है ना. प्राइस विचारायला गेले बघा.
4000 4000 घ्यायचे घ्यायचे का
हा 4000 रुपये. नको चला
घ्यायचे तर बोल लवकर.
इकडून या जरा.
काय नाही तिकडे काय नाही घ्यायचं, संपला ऑफर संपली. हे बाबा माझा पोऱ्या रडतोय रुमाल.
हा चला चला
चल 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 माझा पोऱ्या रडतोय.
आले, चला ना. अरे आलेलं आहे घेऊन. एक चप्पल घेतली, एक वॉच घेतली, रुमाल घेतली आईंना आणि निघालं. तुम्हाला खेचत खेचत घेऊन चाललेत कारण बाळ रडत असेल तिकडं. चेंबूरला जरा बरं पडतं बघा.
बस बस बस
चाल चला बसते ना. बस बस बस. बघितला पोऱ्याची केवढी चिंता बापाला.
माझा पोऱ्या रडत असेल रे.
माझा पोऱ्या रडत असेल, माझा पोऱ्या रडत असेल, माझा पोऱ्या रडत असेल. मेन पाहिजे तशी चप्पल भेटली आणि चांगल्या चपलांना 100 रुपयाला होत्या. मस्त चेंबूरला. पण बाळ तिकडं असे आहे ना म्हणून जरा घाई घाई. गर्दी बघा गर्दी चेंबूरला डेंजर. चलो अभी सीधा घर पे. घरी येता येता 8:30 वाजले आणि आता बसते मी जेवायला. बाळ मस्त झोपलेलं. गुड्ड्या होती, आई होत्या. गुड्ड्या आई असल्यामुळं जरा बरं पडतं मला कुठं पण जायला. असं एक एक दीड तासासाठीच जाते तर एवढे वाजले आणि मस्त छान घड्याळ भेटला, टायटनचा घेऊन आले आणि एक चप्पल 100 रुपयाला तुम्हाला दाखवते. छान आहे नवीन अशी. आणि अजून एक मला आवडलेली पण ती मला देतच नव्हतं पाहिजे त्या ह्याच्यात, तर मग मी नाही आणली. आणि दुसरं काय मेन घड्यालाच घ्यायला गेलेलो. आईनं रुमाला पाहिजे होती, रुमाल आणलं. हो काय ना वरती बघतोय. आता आई बाबा गेले राऊंड मारायला. बापरे कानात कशी आली.
गौरांश दिलं जेवण, मी पण जेवायला घेतले. 9 वाजले. जेवतो पटापट. कपडे सुकत टाकून घेते. एकदाचा आला वॉच. हे तर नुसतेच गौरांसाठी घेत होते, घालणार नाही काय नाही तो. काय झालं? यांनी मस्त गोड्या चिंबोऱ्या आणल्या, दाखवते. काय झालं, काय झालं? वरती बघतोय. काय झालं बबडू? काय बघतोय? अ चला पटापट जेवण घेते.